अरे काय मोबाईल मध्ये बघतो तू नुसता?
मग काय करू?
काय करू काय? अरे माणसाने कष्ट केलं पाहिजे, मोठं हो काहीतरी बन आयुष्यात.
काय
हा हे बघ, हा
तू काय केलं मोठं करून?
मी काय केलं मी
सचिन काय करतोय?
काय नाही राजू भावाले बघ आपले. <laughs>
बसा राजूभाऊ.
गावात काम होतं.
काय
ती ग्रामपंचायत बैठक आहे आपल्या चार वाजता.
बघ बघ अशी अशी कामं करायची राजू भाऊ सारखी. चार माणसं.
म्हणून तर सगळ्या गावात राज्य करतायत.
ते आपल्या गावात रस्ता मंजूर झालेला आहे ना, हा मग ते आपल्याला उभा आपल्याला स्वतः उभा राहून करून घ्या.
हा बघ अशी कामं करायची राजू भाऊ सारखी, मोठी कामं.
आपल्या गावाचा रस्ता मंजूर झालाय तर आपल्याला ते कॉन्ट्रॅक्ट घ्यायचंय, त्यामुळे आपल्याला तिथं जायचंय.
हा हा हम्म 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 राजू भाऊ तुम्हीच क्वार्टर घेणार का?
राजू तुम्हाला राणी चिठ्ठी दिली.
काय?
राणी चिठ्ठी.
बरं बरं,
राणी बघ इकडे, ए राजू भाऊला राणीने चिठ्ठी
जमलंय आता काय
अरे ते बघू इकडं काय विषय,
वाचू दे की आम्हाला बी, आम्हाला बी कळू दे काय कुटर कुटर कुटर.
खोल
बघितलं का राजू भाऊ चिठ्ठीच खेळतोय.
काय तरी महत्वाचं असेल बघू इकडं.
मग आम्हाला
महत्वाचं चिठ्ठीत महत्वाचं असतं का?
बरं बघू, ते पर्सनल असतं एखाद्याचं.
काय पर्सनल अख्ख्या गावावर ते हे करतात, आता काय पर्सनल असायचं त्याच्यात?
अरे काय
अरे तिने चिठ्ठी माझ्या नावाने दिली, तिला देता आलं नाही म्हणले माझ्यापर्यंत आली ना ती. बघ बरं बघू काय,
वाच तिसाच्या तू वाच.
आम्हाला पण बघू दे ना, मित्र आहे शेवटी.
मग उद्या काय झालं तर आम्ही येणार आहेत ना.
राजू
बरं बघ काय, मला तरी बघू दे काय.
राजू भाऊ चिट्ट्या बिट्ट्या आपल्याला काय माहितीच नाही. आईला आपल्या नशिबात फक्त किराण्याची यादी.
नाही नाही लय वातावरण पुढे गेलेलं दिसतंय. उलटी झाली, ए उलटी झाली.
उलटे काय? प्रिय राजू भाऊ. अरे याची राणी याला राजू भाऊ म्हणती.
नाही नाही नीट वाच नीट.
राजू भाऊ माझा तुझ्यावर खूप जीव आहे. राजू भाऊ तू तुझ्यावर तुझ्या ताईचा जीव आहे का कोणाचा जीव आहे तेच कळायला तिच्या आईला.
तू मस्करी नको करू, वाच ती व्यवस्थित, मला बघू दे का काय.
माझ्यावर तुझा खूप जीव आहे आणि नेहमी राहीन, पण माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी स्थळ आणले राजू भाऊ.
भावाला सांगते स्थळ आलंय.
दात काढायचं बंद कर बरं.
मग तुला काय कान पिळायला बोलवणार आहे का लग्नात ती? पण माझ्या मनात फक्त तू आणि तूच आहेस राजू भाऊ, राजू भाऊ, राजू भाऊ.
एवढ्या वेळा भाऊ म्हणले होतं काय?
अरे एवढे आमचं कुत्र सुद्धा भाऊ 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 नाही करत तेवढी ती तुला भाऊ भाऊ करती. आईला मला नेमकं कळा ना.
तिला म्हणायचं समजलेलं नाही, तिच्या भावना तिने पोहोचवल्यात ना माझ्यापर्यंत.
आणि भाऊ म्हणती कसले भाऊ, मला काय कळा ना तू नेमका तिचा भाई आहे का सही आहे?
ती ठरव आधी, कन्फर्म कर.
तू काहीतरी कर राजू भाऊ. आता भाऊ म्हणल्यावर काय करायचं राहिलंय.
जाईल
राजू भाऊ मला माहितीये तू खूप धाडसी आहेस, पण तू लवकरच निर्णय घे राजू भाऊ. मला फक्त आणि फक्त तुझ्या बरोबरच आयुष्य काढायचंय. आईला नशीब लिहिलं नाही ताई बनून आयुष्य काढायचंय. राजू भाऊ भाऊ तू काहीतरी कर प्लीज. आणि ऐक ना, मला घरच्यांनी दुसरीकडे लग्न जमवण्या अगोदर तुझ्याशी लग्न करायचंय, तू काहीतरी कर राजू भाऊ.
भावाबर लग्न
भैया फक्त तुझी आणि तुझी.
ए ती बघून दे चल.
राणी
I I love you so much Raju भाऊ.
आईला हे बरं आहे बरं का, तुला राजू भाऊ म्हणती आणि तू तिला काय राणीताई म्हणतो काय?
भाऊ
तुमच्या हाती द्या लागले नशिबाने, तर तुम्ही अशी माहिती टिंगल उडीता का?
काय टिंगल उडीता का दुसरं काय त्याच्या सांग बरं.
तिने भावना पोहोचल्यात ना माझ्यापर्यंत.
असल्या भावना असतात भाऊ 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 भाऊ, ही भाऊ असतं का?
मग भाऊ आता काय करणार तू?
जायचं राखी बांधायला.
आता मीटिंगला जायचं होतं, ही मधीच आलंय आता.
ओ ऐका ना, तुम्हा
राणीताई
ठीक आहे.
चिठ्ठी भेटली का तुम्हाला? पण काय तुम्ही चिठ्ठी भेटून केलं तिथं मला पाहुणे आले ते बघायला.
राणी
अरे पाहुणे आले, तू सगळं खरं आहे, मला याच्या अगोदर कधी म्हणली नाही, आणि ही काय डायरेक्ट राजूभाऊ राजूभाऊ केलंय.
मग आता
सारे दुनियांचं काम करतो, याचा अर्थ मी सगळ्यांसाठी राजूभाऊ, तुझा काय राजूभाऊ? तू राजू म्हण, दुसरं माझं नाव आहे चांगलं.
आपण आता तुम्हाला सगळे त्याच नावाने हाक मारतायत म्हणून मी बी हाक मारते.
नाही नाही राजू भाऊच नाव भारी.
नाही नाही मी काय म्हणतो नसन
हे बघितलं की यांनीच चालू केले, सारे बाकीचे काय म्हणायचे मला?
आता ते नावाचं सोडा ना, पण मुद्द्याचं बघा ना, मला बघायला आलेत पाहुणे.
अरे सगळं खरं आहे, उद्या मग का तुझा काय विचार आहे? तू कोणाच्या मोबाईल मध्ये बघितला तर माझा नंबर आहे, तू फोन करू शकली असती मला. हे राजूभाऊ कशासाठी? राजू म्हण ना मला, आरो तर बोल ती चालन, पण ती भाऊ नको म्हणू. ह्यांनी सुरू केलं एक, बाकी अख्खं गाव काय म्हणेल परत? मग तुझी तयारी का?
न- नाही मग
जर घरच्यांनी परस्पर लग्न आधी घरच्यांशी जाऊन बोलू आमचं प्रेम आहे म्हणून, तू पहिल्यांदा घरच्यांना सांगायच्या आधी मला तर कधी म्हणली नाही याच्या आधी. मला म्हणायचं नाही एकदा तरी मला तो आवडतो.
आत- माहिती आहे ना तुम्हाला, का माहिती नाही असं थोडी मग उगाच चिठ्ठी पाठवली का मी?
राजू भाऊ राजू भाऊ म्हणून
भाऊ म्हणून. अरे पण भाऊ म्हणती उद्या दादा म्हणून ती.
ही ही म्हणतात राखी बांधायचं, आता काय समजायचं, काय समजायचं आम्ही आमच्यासारख्यांनी?
आणायची मग आणायची का राखी?
अहो असं कुठं असतं, आता ते नाव आहे त्यांचं, मग म्हणलं मी काय चुकलं आता माझं तर.
राजू भाऊ.
मग तुम्ही काय म्हणता त्यांना?
राजू नाव आहे त्याचं, राजू.
अहो अख्खी दुनिया राजू भाऊ राजू भाऊ म्हणती, पण तुम्हाला कळायला पाहिजे वहिनी. हा तुम्हाला हे आवडतं ना, ह्याला राजू भाऊ म्हणतात का? राजू म्हणा की नुसते काय.
सरळ सरळ म्हणले असते हे असं यांच्या इथून सुरुवात झाली, मग अख्खं गाव म्हणण्यापेक्षा तू सुधरून राहा. बरं जातो आता मी, येतो घरी.
हा जाते मी राजूभाऊ.
काय
राजू जाते मी,
आत्ताच वळण पड, आवाजाव व्यवस्थित बोली, राजू म्हण ना तू कमीत कमी.
जाते मी.
बरं आहे का राजू भाऊ?
तुम्ही तुमच्यासाठी वेगळं आहे, इकडं काय आहे?
राजू भाऊ
तुम्ही टिंगल ना करू, पळण वळण पडन.
पडन पडन वळण पडन
हम्म
पडन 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 पडन
पडन. राजू भाऊ राजू भाऊ
हा राजू भाऊचे मी.
भाऊ भाऊ भाऊ
राजू भाऊ भाऊ भाऊ
ए भाऊ.
चालायचं.